नल को ना पानी गंदा आता, बस गंदा आता बोले तो सुबह पाँच बजे से आता पानी गंदा आता तो नौ बजे तक, फिर नौ बजे के बाद में पानी चले जाता, फिर इस उसके यहाँ से पानी भरना पड़ता हमको. नल को डेली मेरे गंदा पानी आता.
गंदा मतलब कैसा पाणी आता?
बास आती पानी में बहुत, पूरी गटर.
समस्या आहे पाण्याची.
आम्हाला पाणीच येत नाही. आम्ही पहाटे उठून बाहेर पाणी भरतोय. आम्हाला नुसतं गढूळ पाणी येतंय, साबणावानी लय वास येतोय आणि चेंबरचं पण आळ्या बिळ्या सगळ्या निघतात. मग आम्ही कुठं जायचं पाणी भरायला? आमची लेकरं आहेत.
नमस्कार, मी मोहिनी मोहिते, Pune 24 Taas या न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो आहोत लोहियानगर या भागामध्ये, प्रभाग क्रमांक बावीस. या ठिकाणी पाण्याची समस्या अनेक वर्षापासून या महिलांना असल्याची यांची तक्रारी आपल्याकडे आलेल्या आहेत. तर आपण आज लोहियानगर भागामध्ये या महिलांशी संवाद साधणार आहोत. अं, काय नेमके तुमच्या अडचणी आहेत, काय समस्या आहेत?
हमारे नल को ना पानी गंदा आता, बस गंदा आता बोले तो सुबह पाँच बजे से आता पानी गंदा आता तो नौ बजे तक, फिर नौ बजे के बाद में पानी चले जाता, फिर इस उसके यहाँ से पानी भरना पड़ता हमको. नल को डेली मेरे गंदा पानी आता.
गंदा मतलब कैसा पानी आता?
बास आती पानी में बहुत, पूरी गटर के पानी की बास आती पानी में हमारे.
तो फिर आप कैसा पीते हो, कैसा यूज करते हो?
ले लेते, आजू बाजू से मांग लेते पानी, नहीं तो फिर नल जाता कि वही बारीक धार में भरते बैठते पानी, क्या करने का अभी.
तो आपके घर में अ, गंदा पानी आता है, इसलिए मतलब बाजू वाले के घर में भी वही आता होगा ना?
उनके किसके नल को अच्छा आता, किसी के नल को गंदा आता, ऐसा आता.
तो इसकी वजह क्या है, गंदा आने की वजह क्या है?
अब लोग बोलते नल का तुम पाइपलाइन चेंज करो, अभी क्या चेंज करना, हम भाड़े करी, हमने कहाँ से चेंज करना, पाँच छह हजार रुपए लगा.
आप बताओ, कितने साल से ये हो रहा है आपके यहाँ पे?
हमारे यहाँ चार पांच महीने से बोले तो बहुत गंदा पानी आ रहा इसमें, नल में चंबर की ऐसी बास आती बहुत उसमें, ऐसे डोग नहीं क्या तो वैसे भी आती उसके अंदर.
तो क्या तो कॉर्पोरेशन में आपने तक्रार की है क्या?
बोले थे कितनों को जाके.
त्या एक आजींचंही एक तक्रार आहे की त्यांच्या घरी पाणीच येत नाहीये. अ, आपका क्या प्रॉब्लम है? पानी कैसा आता है आपके यहाँ पे? आता है या नहीं आता है?
नहीं आता, हमारे को पानी नहीं आ रहा.
किधर से भरते फिर आप पानी?
देखी कौन देखी एक दो कल से.
कहाँ से? सुरू. हाँ, क्या प्रॉब्लम है आपके यहाँ पे?
यहाँ साबुन का पानी आता और चुम्बर भी बहुत भर गए ले, पूरी बास बास आती, पूरा साबुन का पेस्ट का पानी आता गंदा.
तो कैसा यूज करते आप?
वो गंदा पूरा गायब तो यूज करते मोटर लगा के.
और अम, कितने बजे आता पानी, कितने बजे जाता है?
पाँच बजे आता सुबह में, सव्वा दस को जाता.
लहान लहान. मग काय करायचं मग आम्ही लेकरांना घेऊन कसं पाणी?
किती दिवसापासून हे पाण्याची समस्या आहे तुम्हाला?
वर्ष झालं, वर्ष.
किती वर्ष?
एक वर्ष.
मग तुम्ही काय तक्रारी केल्यात का प्रशा महानगरपालिकेकडे?
काहीच नाही, इथं येतच नाही कोण, इथं कोणच येत नाही. तक्रार केली तर कोण म्हणत नाही येतो म्हणून, कोणच येत नाही. मग काय करायचं मग आम्ही, आम्ही लोकांनी कुठं जायचं बरं?
आता घाण पाणी असल्यामुळे कुठनं पाणी भरता मग तुम्ही स्वच्छ?
बाहेरनं पाणी भरतो आम्ही, पाणी येतच नाही गल्लीमध्ये, मोटरने पण पाणी येत नाही आम्हाला.
तुम्ही सांगा, काय आहे तुमच्याकडे नेमका प्रॉब्लेम?
आमची ड्रेनेज लाईन पण भरलेली असते, काढायला कोण येत नाही आणि बोलवलं तरी येत नाही. घरांमध्ये पण पाणी येतं, त्याच्यामुळे लहान लहान मुलं येत असतील, जात असतील, वयस्कर असू द्या, ते पण जायला पण जागा नाही. आता पण बघा इथं खड्डे हे सगळे तसेच आहेत. आणि अं, प्यायचं पाणी पण नवीन लाईन टाका म्हणलं तर लवकर कोण ऍक्शन घेत नाही.
नवीन नवीन लाईन ह्या कधी टाकलेल्या आहेत आपल्याकडं?
बाहेर टाकलेले होते.
नाही नाही आपल्या या गल्लीमध्ये तरी साधारण किती वर्ष झाले?
हे ह्याला तर खूप वर्ष झाले. साधारण दहा बारा वर्ष झाले असतील.
दहा ते बारा वर्षापासून इथं लाईन टाकलेली नाहीये.
नाही.
पाण्याची काय वेळ आहे आपल्याकडं?
पाणी सकाळी साडेचार पाच वाजता आलं तर दहा साडे दहाला जातो लगेच.
आणि संध्याकाळी कधी येतं?
ते पण येत नाही पाणी नळाला, साडेचारला पण येत नाही पाणी अजिबात, आमच्या अजिबात येत नाही पाणी.
नाही, संध्याकाळी येत नाही. संध्याकाळी नाही, सकाळी एकच वेळ येतं आणि ते पण सा साडेपाच वाजता आलं की साडे दहा वाजता जातो.
काय समस्या आहे तुमच्या भागात?
माझं नाव वसीम पेरमपल्ली. इथं माझी प्रो- आ- आमची गल्लीत ही प्रॉब्लेम आहे, पाणीची लई प्रॉब्लेम आहे नाही का, पाणी लई घाण येतो इथं नाही का, लाईन पूर्ण खराब आहे. इथं अर्ज टाकलेलं आहे तरी पण नाही आले. फक्त आ- आले होते, म्हणले गल्ली खोदणार आम्ही, पाणी पाईप टाकणार, टाकलेच नाही आतापर्यंत. ही लाईन पण खराब आहे नाही का, डेनिस लाईन पण पूर्ण खराब आहे. डेनिस लाईन कोण नाही बघतो इथं येऊन, कुठला नगरसेवक नाही आला, कुठला नाही का नगरसेवकचा कामगार नाही आला. फक्त ही साहेब येतात आमच्या इथं, लाईट लाईटी लावली, थोडंफार काम झालं आमच्या इथं. आता ही प्रॉब्लेम लई मोठी आहे, पाणीची समस्या लई मोठी आहे आमच्या इथे. आणि
मग काय मागणी काय आहे तुमची आता?
आमच्या इथं डेनिस लाईनची मागणी आहे आणि स्वतः पाणीची मागणी आहे इथं. पाणी तर लई लई घाण पाणी आहे, बाहेरनं पाणी भरू भरायला लागतं समजायला इथं, पाणी पूर्ण घाण येतं इथं. हीच प्रॉब्लेम आहे आमची.
तर आपण पाहिलं या ठिकाणी पाण्याची आणि ड्रेनेज लाईनची समस्या मोठ्या प्रमाणात आहेत. तर महानगरपालिका या ठिकाणी नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी लक्ष देईल का, असा सवाल नागरिकांकडून केला जात आहे. मी पुण्यावरून मोहिनी मोहिते, Pune चोवीस तास.